Hello friends, welcome back to my channel. Friends, आज रियाज किचनमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे नैवेद्याची थाली किंवा उपवास सोडायची थाली म्हटलं तरीही चालेल. तर आज आपण काय काय डिश बनवलेत आणि किती वेळात बनवलेत ते पाहूया. 8:20ला माझं जेवण पूर्णपणे रेडी आहे. मध्ये मध्ये तरी मला लिलीसाठी नाश्ता द्यायला, तिला थोडंसं फ्रेश व्हायला संध्याकाळच्या वेळी उठल्याच्या नंतर थोडाफार टाईम गेला, पण अगदीच एका तासाभरात माझं पूर्णपणे जेवण झालेलं आहे. यामध्ये गोडामध्ये होतं गाजरचा हलवा, पालकची भाजी, भात, डाळ, मिरची फ्राय केलेली होती आणि मटकीची भाजी हे डिश आहे. तर मी काय काय आधी प्रिपरेशन केलं होतं किंवा आपण काय काय आधी तयारी करून ठेवू शकतो जेणेकरून आपलं जे जेवण आहे ते टाईममध्ये होऊन जाईल. आणि इथे मी आळूवडी केली होती. आळूवडी ॲक्च्युली मी कोथिंबीरवडीसारखी कट करूनच केली होती. तर आपण बघूया की मी काय काय प्रिपरेशन आधी करून ठेवलेलं होतं, की तुम्ही काय काय करू शकता, थोडंफार तुम्हाला आयडियाज मिळतील किंवा तुम्हीही असं करत असाल. चला तर मग आपण सुरुवात करूया रेसिपीजला. तुम्हाला काही जर हेल्प झाली, काही तुम्हाला व्हिडिओ आवडली तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जी पालाची भाजी आहे ती मी राईच्या पानाची भाजी केली होती. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, इथे मी डाळ आणि भात आधीच कुकरला लावून घेतलेले आहे. डाळ बॉईल झालेले आहे, आपलं भातसुद्धा रेडी आहे. त्यानंतर आपल्याला आता मटकीची भाजी करायची आहे. त्यासाठी कांदा, टोमॅटो, बटाटा आहे. ॲक्च्युली दोन भाज्या करणार आहे. तर इथे हे छोटे छोटे बरेच हे होते, आळूतेरीची छोटी छोटी पानं होती. तर मी जशी आपण कोथिंबीर वड्या करतो तशा पद्धतीने वड्या करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला गाजरचा हलवा करणार आहे. त्यासाठी गाजर आधीच किसून ठेवलेला आहे. तर आता आपल्याला झटपट तयारी करायची आहे. तर आपण इथे कांदा, टोमॅटो जे पण लागतं आपण आधीच जर चिरून घेतलं तरीही चालेल. आपलं डाळ भात कुकरला होतोच, डाळ भात हे सुद्धा कुकरला लावून घेतलं ते एक तयारी आधीच होऊन जाते. किंवा जर पालाची भाजी करायची म्हटलं तर पालाची भाजी किंवा बाकीचं सगळं आधी तयारी करून ठेवलं तरीही चालेल. मी जेवण करायला 7 वाजता चालू केलं होतं.
तर माझं कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरायचं बाकी होतं. नाही झालं तरी 2 ते 4 मिनटं कांदा टोमॅटो कापण्यामध्ये जातातच, साफ करायला, सोलायला, लसूण सोलायला. तर काही गोष्टी जर आधी तयारी करून ठेवली तर जेवण जे आहे ते लवकर होतं. तर माझं कांदा टोमॅटोसुद्धा कट करायचं राहून गेलं होतं, तर त्यामध्ये थोडा वेळ गेला. नाही तर अगदीच 1 तासाभराच्या आतमध्येच आपलं पूर्णपणे जेवण होऊ शकतं. तर इथे माझा कांदा टोमॅटोसुद्धा चिरून झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये जर बटाट्याची भाजी करत असाल तर डाळ भात बरोबर एक बटाटेसुद्धा बॉईल करायला आपण कुकरलाच लावू शकतो, म्हणजे ते एक आपली भाजी होऊन जाईल. तर आता इथे मी तिन्ही गॅसवर एकदम करणार आहे. एकामध्ये गाजर हलवा करणार आहे, एक मटकीची भाजी आणि डाळ. काही होतं की जेव्हा आपण कांदा टोमॅटोची वगैरे भाजी करतो तेव्हा कांदा थोडंसं फ्राय करायला, शिजायला थोडा वेळ जातोच. तर त्याच वेळेमध्ये आपण दुसऱ्या गोष्टी पण करू शकतो. पीठ मळायचं म्हणा, भाकरीचं, चपातीचं, डाळ फोडणीला होऊन जाते. गोडाचं असेल तर ते एका साईडला शिजून जातं, कारण ह्या गोष्टींना थोडंसं टाईम लागतं. तर त्याच वेळेला आपण दुसऱ्या गोष्टी करून घेतल्या तरीही चालतात. तिथे एका बाजूला मी घी टाकून गाजर थोडंफार फ्राय व्हायला ठेवलेलं आहे. थोडंसं फ्राय करणार आहे, घीमध्ये तरसवणार आहे. त्यानंतर आता मी डाळीला फोडणी देते. डाळ ऑलरेडी शिजलेली आहे, कुकरमध्ये लावलेली होती. तर तिथे फोडणीला मी राई, जिरं, लसूण, हिंग, कढीपत्ता हे सर्व टाकून मी डाळीला फोडणी देते. इथे डाळीला तडका देताना जर आपण मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे जर ठेचून टाकलं खलबत्त्यामध्ये तर खूप छान वेगळी टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, वेगळीच चव येते डाळीला. तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही डाळ एकदा नक्की ट्राय करा. आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे ठेचून टाकायचं आहे. नक्की ट्राय करून पहा. आणि मी इथे टोमॅटो टाकलेला आहे. एका साईडला गाजर पण होत आहे आणि एका साईडला कांदा, मटकीची भाजीसाठी कांदा भाजायला ठेवलेला आहे, तो सुद्धा होत आहे. तर अशा पद्धतीने जेवण जे आहे ते लवकरात लवकर होतं. तिथे डाळ माझी फोडणी देऊन झालेली आहे. आपल्याला पाच मिनटं जरी गॅसवर हाय फ्लेमवरती कडवून घेतलं तरी आपली डाळ रेडी होते.
मध्ये मध्येच आपल्याला गाजर आणि कांदासुद्धा थोडंफार परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून लागणार नाही. मी लो फ्लेम ठेवलेला आहे दोन्ही पण, पण एखाद्या वेळेला जर जास्त वेळ ठेवलं तर लागण्याची शक्यता असते. तर मध्ये मध्ये आपल्याला कांदा पण परतवून घ्यायचा आहे आणि गाजरसुद्धा हलवून घ्यायचं आहे. गाजरवरती मी झाकण ठेवलेलं आहे. आता गाजर व्यवस्थित शिजेपर्यंत 15-20 मिनटं तरी जातातच पूर्णपणे शिजण्यासाठी. तर मी आता भाजीला फोडणी घालून घेते. भाजीमध्ये मी कांदा व्यवस्थित परतल्याच्या नंतर टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि इथे डाळसुद्धा झालेली आहे. आता इथे मी पालाची भाजी घेते. पालाची भाजीसुद्धा मला कट करायची बाकीच होती, सो मी कांदा परतेपर्यंत मी जी पालाची भाजी होती ते सुद्धा कट करून घेतलेले आहे. ही पालाची भाजी जी आहे ती राईची भाजी होती, त्यासाठी मी तेल टाकून त्याच्यामध्ये आपलं जिरं टाकलेलं होतं. जिरं व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी कांदा टाकलेला होता. अगदीच थोडी भाजी होती, सो ती पण मी कट करून लगेचच टाकून दिली आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ टाकायचं आहे जेणेकरून आपल्या भाजीला थोडंफार पाणी सुटतो, लागत नाही आणि व्यवस्थित पूर्णपणे शिजून जाते. त्यानंतर आता आपल्याला मटकीच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. मटकीची भाजी मी पाणी टाकून शिजवणार नाही आहे, ताटामध्ये वरती पाणी ठेवून मटकीची भाजी शिजवून घेणार आहे. 10-15 मिनटं अगदीच जातातच बटाटा आणि मटकी शिजेपर्यंत. पण मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून हलवायची आहे भाजी, जेणेकरून आपली भाजी जी आहे ती लागणार नाही. तर अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे दोन्ही भाज्यांवरती. आणि आता गाजर, ॲक्च्युली मी गाजर जेव्हा मी फ्राय करते तेव्हाच नेहमी साखर टाकते, पण यावेळेला मी ॲक्च्युली विसरली. सो मी 500 ml इतकं दूध टाकलेलं आहे अर्धा किलो गाजरमध्ये आणि त्यानंतर साखर टाकून घेतलेले आहे. साखर नंतरच्या या स्टेपला टाकली तरीही काही हरकत नाही. आणि माझ्याकडे रोस्टेड ड्रायफ्रूट्स असतात, सो मी रोस्टेड ड्रायफ्रूट्सच टाकून दिले. तुमच्याकडे जर आपल्याकडे नॉर्मली कच्चे ड्रायफ्रूट्स असतात ते आपण गाजर जेव्हा घीमध्ये परतवतो तेव्हा परतवून घेतले तरीही चालतात.
तर गाजर आणि भाज्या होईपर्यंत मी इथे अळूवडीची तयारी करणार आहे. अळूवडीची पानं खूपच छोटी छोटी होती, सो ते भरडून करण्यामध्ये खूपच टाईम गेला असता, त्यामुळे मी अशा पद्धतीने करून घेते. आपल्याला पानाचे जे पाचची साईज जे आहे देठ आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर आपली झटपट आपल्या अळूवडीची पानंसुद्धा कट करून झालेले आहेत. आता आपण तयारी करणार आहोत अळूवडीची. यासाठी मी एका बाउलमध्ये अळूवडीची चिरलेली पानं टाकून घेणार आहे. बेसन घेतलेलं आहे 1 कप, सफेद तीळ, हळद, मीठ, मसाले टाकून घ्यायचे आहेत. गरम मसाला टाकायचा आहे. आपल्याला लागणारे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे मी ॲक्च्युली कोकमचं जे सरबत असतं ते घेतलेलं आहे, पण इथे जर तुम्ही चिंच आणि गुळाचं पाणी घेतलं तर खूप यम्मी आणि वेगळीच टेस्ट येते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते थोडंसं आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि जर पाण्याची गरज असेल तरच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे, नाहीतर काही वेळेला पानं जे अळूवडीचे असतात ते ओली असतात आणि पीठसुद्धा आपलं जितकं लागतं तितकंच घेतो, पण तितक्या ह्याच्यामध्ये ओलंपणा असतं तर होऊन जातं. जर पाणी लागेल तितकंच घ्यायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे अगदी मिक्स करायचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला डबल बॉइलिंग करायचं आहे. त्यासाठी मी एका छोट्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावरती जाळी ठेवलेली आहे. अगदीच आपली नाश्त्याची प्लेट असते तितकंच एक खूपच कमी झालेलं होतं. सो मी नाश्त्याची जी प्लेट असते त्याच्यामध्येच लावलेलं होतं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर आळूवडीची तयारी असं बॉइल्ड वगैरे करून तुम्ही दुपारीच करून ठेवलं तरीही चालेल, तुम्हाला अजून इझी जाईल. तर हे आता मी डबल बॉइलिंगसाठी गॅसवर ठेवणार आहे. पालकची भाजी जी आहे ती झालेली आहे. तर आता आपला एक गॅस रिकामा आहे, सो मी तिथे ठेवून देणार आहे डबल बॉइलिंगसाठी. आणि अगदीच 5 जर मी हाय फ्लेम ठेवला होता, 5 ते 6 मिनटामध्ये पूर्णपणे वडी जी होती ती तयार झाली होती. आपल्याला वडी शिजलेली आहे की नाही हे चेक करण्यासाठी सुरी किंवा टूथपिक अशी एखादी गोष्ट घेऊन मधल्या साईडला असं डीप करून बघितलं, जर सुरीला पीठ चिकटलं असेल तर ती कच्ची असते, पण सुरी अगदी क्लीन आली की शिजलेली असते. तर त्यावेळेला तुम्ही 5 ते 6 मिनटानंतर चेक करू शकता.
तर आता आपल्याला करायचं आहे चपातीचं पीठ. मी चपातीच करणार आहे, तो चपातीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी चपातीमध्ये थोडंसं मीठ टाकून पीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला करायच्या आहेत भरलेल्या मिरच्या. मी भरलेल्या मिरचीचा जो मसाला असतो तो ऑलरेडी माझा रेडीच असतो फ्रीजमध्ये, ज्याच्यामध्ये मी टाकते राई, जिरं आणि आपलं मोहरी आणि मीठ हे सर्व मिक्सरला वाटून ठेवलेलं असतं. थोडंफार काळी मिरची टाकली तरीही चालेल. तर ही पावडर मी तयार करून ठेवते फ्रीजमध्येच. सो ती पावडर मी स्टफ करून घेणार आहे मिरचीमध्ये. आणि जर आपल्याला खोबऱ्याची मिरची करायची असेल तर त्या पावडरमध्ये थोडंसं किसलेला ओला खोबरा मिक्स करून ते स्टफ केलं मिरचीमध्ये आणि फ्राय केलं तरी खूप छान आणि टेस्टी लागते. सो तेही तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने आपले मिरचीसुद्धा व्यवस्थित स्टफ करून झालेले आहे. आता आपल्याला बघायचं आहे आपलं गाजर पण शिजलेलं आहे, दूध थोडंफार राहिलेलं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे 2 मिनटं गॅसवर ठेवून. तर आता सर्व भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, डाळीमध्ये सुद्धा कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपला गाजरचा हलवासुद्धा झालेला आहे. तर झटपट अशा मी चपात्यासुद्धा करून घेतलेला. सो चपात्यासुद्धा रेडी आहेत. तर चपात्या झाल्याच्या नंतर मी वडी काढून कट करून मी फ्राय करून घेतली आणि त्याच पॅनमध्ये, सेम पॅनमध्ये मी मिरचीसुद्धा फ्राय करून घेतली. ॲक्च्युली थोडंसं कॅमेरा माझा बंद झाला होता, त्यामुळे रेकॉर्ड करायला नाही मिळालं. इथपर्यंतच मी रेकॉर्ड केलेला आहे. कट करून घेतला आणि नंतर फ्राय करायला गेली, तितक्यातच कॅमेरा बंद झाला होता. सो ते मी रेकॉर्ड नाही करू शकले. तर फ्रेंड्स, आपण 7 वाजता जेवण करायला घेतलेलं होतं आणि 8:20ला आपलं पूर्ण जेवण झालेलं आहे. थोडाफार माझा वेळ गेला भाजी चिरण्यामध्ये, अळूवडी चिरण्यामध्ये आणि कांदा थोडाफार चिरण्यामध्ये, यामध्ये पुन्हा लिलीला नाश्ता द्यायचा होता मध्ये मध्ये, ते सुद्धा करत होते. सो थोडाफार इकडे माझा वेळ गेला, नाहीतर एका तासामध्ये पूर्ण जेवण होऊ शकतं जर आधी तुम्ही सगळी तयारी केली असेल तर. फ्रेंड्स, तुम्ही नक्की कळवा तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली. जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन न्यू तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. Thank you.
कसं झालं मला सांग जेवण?
मम्मी, पण मला किती सारं नाही वाटलं.
सर्व वाढलेले.